नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय निवडणूक. फार वर्षानंतर असंच वाटतंय की फार वर्षानंतर निवडणूक या विषयावर चर्चा करतोय, कारण खूप दिवस झाले निवडणुकीची चर्चा नव्हती, वक्तव्य वेगवेगळी समोर येत होती, परंतु चर्चा जी व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे होती, ज्या निवडणुकीची गोष्टी आहेत त्या समोर येत नव्हत्या. तर आता लवकरात लवकर निवडणुका होणार आहे. कोर्टाचा जे काही आदेश आहे तो सुद्धा समोर आलेला आहे, त्यावर सुद्धा चर्चा करणार. दादा दिसताय ना, सर्वजण दिसले पाहिजे. तर लवकरात लवकर निवडणुका होणार आहे, कधी होणार आहे, कशा होणार आहे, काय टप्पे असणार आहे, त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. नक्कीच सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर मला असं वाटतं इकडे बसावं लागेल म्हणजे संपूर्ण गोष्ट दिसेल. हां, तर आता अशी गोष्ट आहे की परत परत ते पाडे मला तरी नाही वाटत तुमच्या समोर व्यक्त करावे. तुम्हाला माहीतच आहे, महायुती वेगळी झालेली आहे, महाविकास आघाडी वेगळी झालेली आहे, त्यानंतर लोकसभा निवडणूक झाल्या, त्यानंतर विधानसभा निवडणूक झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश मिळालं. त्यानंतरची गोष्ट आपण चर्चा करूया. हे मागचे पाडे पाठ आहे. आता त्यानंतर निवडणुका का झाल्या नाही, महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका का झाल्या नाही, कोर्टाने सवाल केला. त्यानंतर आयोगाचं काय कारण समोर आलेलं आहे, काय मागणी करण्यात आली, का मुदतवाढ देण्यात आली, त्यावर चर्चा करूया. तर कोर्टाने विचारलं की तुम्हाला मुदतवाढ कशासाठी, काय कारण आहे, तर त्यामागे आयोग म्हटलं की ई व्ही एमची कमतरता आहे, त्यानंतर जर सण आहेत पुढे, अजून भरपूर कारण आहेत, ते सुद्धा मी तुमच्यासमोर मांडतो. त्यानंतर त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, त्यानंतर कर्मचारी जे आहेत त्यांची कमतरता आहे, अशा विविध कारणं आयोगाने दिली. तसंच आता एका पाठोपाठ निवडणूक घेण्यास आयोगाने असमर्थता दाखवली की एका पाठोपाठ नका घेऊ. त्यानंतर जर बघितलं तर या महिन्यापर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचा कोर्टानं अपेक्षा होती कोर्टाला. आता यामागे त्यांनी काय दिलंय की चार महिन्याची मुदत त्यांना देण्यात आली आहे, चार महिन्याची. आता आपण बघूया की निवडणुका कधी आहेत, कशा आहेत, तो टप्पा नक्कीच आपण बघूया यावर. आता सर्वप्रथम कोणती गोष्ट आहे ते बघूया. उलट दिसणार नक्की, परंतु मी वाचून दाखवतो तुम्हाला की यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, वाटलं तर इथे सुद्धा लावेन मी वरती, ईव्हीएम नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ईव्हीएम पुरवण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहे. डेट लक्षात ठेवा, म्हणजे नोव्हेंबरला, नोव्हेंबर पर्यंत दोन हजार पंचवीसचा हा ईव्हीएम पुरवायची आहे. त्यानंतर निवडणुका कधीपर्यंत घ्यायच्या तर एकतीस जानेवारी, एकतीस जानेवारी पर्यंत दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षाचा महिना, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या, कोर्टाने आदेश दिलेले आहे सरळ सरळ. तर हे आता कोर्टाकडून आलेलं आहे. या आधी तुम्हाला तर निवडणुका घ्यावाच लागणार. आता टप्पे कसे असणार, कशा पद्धतीने कशा होणार निवडणुका, ते सुद्धा आपण बघूया स्ट्रक्चरद्वारे. बॅक येऊया.
पहिला टप्पा बघूया. पहिला टप्पा जर बघायचा की निवडणुका कशा होणार, पहिला टप्पा आहे त्यामध्ये जिल्हा परिषद, नक्कीच मी फोटो लावेल तो व्यवस्थित तुम्हाला दिसेल. जिल्हा परिषदच्या म्हणजे पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या निवडणुका होणार, तर पहिल्या टप्प्यात होणार जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, या तीन निवडणुका पहिल्या टप्प्यात होणार. परत एकदा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात काय होणार, कशा होणार, कोणता टप्पा राहणार आहे दुसरा टप्पा, त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार, महानगरपालिकेच्या निवडणुका त्यामध्ये. तर या प्रकारे या पद्धतीने त्या निवडणुका होणार आहे. आणि त्यामुळे एकदा फोटो आपण तो बघूया परत. हा, तर अशा पद्धतीने निवडणुका होणार आहे. आता भरपूर गोष्टी आहेत, काय युत्या होतात, कशा युत्या होतात ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. सुरुवातीला युतीबद्दल सांगायचं झालं तर महायुती तर फिक्स आहे, यामध्ये कोणी ॲड होणार का हा पाहणं अत्यंत हा प्रश्नच आहे ॲक्च्युली, कारण यामध्ये राज ठाकरे कोणाकडे जातात. दुसरा जो गोष्ट सांगणार होती तर तीच ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार ही चर्चा जी चालू आहे ती जवळपास आता शिक्कामोर्तब जवळपास झालेला आहे. लवकरच आपल्याला आगामी पालिकेच्या निवडणुका हे जे स्ट्रक्चर दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला युती होताना दिसू शकते. परंतु महाराष्ट्र आहे, काय गोष्टी घडणार सांगता येत नाही. राज ठाकरे महायुतीकडे सुद्धा जाऊ शकतात, अजून काही शिक्कामोर्तब झालेला नाहीये खरं सांगायचं झालं तर. आणि यामध्ये आता निवडणुका तर एकतीस जानेवारीच्या आत घ्यावाच लागणार आहेत, त्यामुळे या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहे. तर बघूया काय काय गोष्टी घडतात. आता युत्या तर ह्या सध्या झालेल्या आहेत, त्यानंतर काय ॲड होतं हे सुद्धा पाहणं आहेच नक्कीच. यामध्ये जर बघितलं आपण महायुती आणि इकडे जर बघितलं तर महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडी तुटणार का हा सद मोठाच प्रश्न आहे नक्कीच. यावर अजून शिक्कामोर्तब झालेला नाहीये. नक्कीच म्हणतात की आनंद व्यक्त होणार, परंतु निवडणुका जवळ आल्यावरच कळणार ती गोष्ट, तर ते सुद्धा आपण बघूया. आणि ही सध्या गोष्ट आहेच नक्कीच. हे फोटो सुद्धा मी तुम्हाला दाखवतोच आहे नक्कीच. हां, हा मस्त आहे. तर शेवटी तुम्हाला काय वाटतंय, परत इथे कोण विजयी होणार, महायुती की महाविकास आघाडी? नक्की कमेंट करून सांगा. आणि हा सेगमेंट, ही संपूर्ण व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.